राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू झालंय, ज्यात धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी महाविकास आघाडी लावून धरणार असल्याचं दिसून येत आहे. पण आता धनंजय मुंडे यांचा राजीनामा मागणारे manoj jarange patil आणि महाविकास आघाडीचे नेते मोठे अडचणीत सापडले, कारण रावसाहेब दानवे यांच्या भोकरदन तालुक्यात मनाला चटका लावणारी घटना घडली आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी तिथं OBC समाजाच्या तरुणाला बेदम मारहाण करण्यात आली. ती मारहाण इतकी क्रूर होती की कोणाच्याही अंगावरती शहारा येईल. त्या तरुणाचे कपडे काढून त्याला तापलेल्या सळईनं अंगावरती चटके दिले गेले. इतकंच नाही तर त्याच्या गुप्तांगावर देखील अमानुषपणे चटके देण्यात आले. विशेष म्हणजे या घटनेचा व्हिडिओ देखील बनवण्यात आलाय. आता या प्रकरणाची तुलना बीडच्या घटनेशी केली जाते. त्याचबरोबर आता या प्रकरणाला जातीय रंग सुद्धा मिळतोय आणि या सगळ्यात रावसाहेब दानवे यांचं नाव देखील पुढे येते. हे सगळं प्रकरण काय आहे, जुना वाद नेमका काय होता आणि नेमकं घडलं तरी काय होतं, या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय maharashtrabhumi. तर आता हे नेमकं प्रकरण असं आहे की भोकरदन तालुक्यातील आनवा नावाचं एक गाव आहे. तिथं महाशिवरात्रीच्या दिवशी कैलास गोविंदा बोराडे नावाचा तरुण दर्शनासाठी गेला होता. तेव्हा आरोपी sonu दौडनं कैलासशी असलेला जुना वाद उकरून काढला आणि त्यातून दोघांमध्ये भांडण सुरू झालं. त्यानंतर शब्दाला शब्द वाढत गेला आणि भांडणाचं रूपांतर हे मारामारीत झालं. त्यानंतर सोनूनं कैलासच्या अंगावरचे कपडे काढून त्याला विवस्त्र केलं आणि नंतर लोखंडी रॉड जळत्या चुलीमध्ये तापवला आणि त्या तापलेल्या रॉडनं कैलासच्या मानेवर, दोन्ही पायांवर, पोटऱ्यांवर, मांड्यांवर चटके दिले. त्यापेक्षाही विकृत गोष्ट म्हणजे कैलासच्या गुप्तांगावर आणि पृष्ठभागावर देखील क्रूरपणे चटके देण्यात आले. अर्थातच यामुळे कैलास गंभीर जखमी झालाय. म्हणजे अगदी त्याच्या अंगावरच्या जखमा पाहून डॉक्टर देखील थक्क झाले. दुर्दैवाची गोष्ट म्हणजे ही सगळी घटना घडत असताना तिथं उपस्थित असलेल्या लोकांनी मध्यस्थी करून भांडण सोडवण्याचा प्रयत्न न करता तो सगळा विकृत प्रकार फक्त पाहत राहण्याची भूमिका घेतली. महत्त्वाचं म्हणजे ती अमानुष घटना आपल्या कॅमेऱ्यात कैद करून ती सोशल मीडियावरती सुद्धा टाकण्यात आली. गंभीररित्या जखमी झालेल्या कैलासवर सध्या छत्रपती संभाजीनगरच्या रुग्णालयामध्ये उपचार चालू आहेत. तर आता या घटनेला राजकीय रंग देखील दिला जातोय. त्याचं कारण म्हणजे ज्यानं हे क्रूर कृत्य केलंय तो सोनू उद्धव ठाकरे यांच्या शिवसेना गटाचे तालुका प्रमुख आणि माजी जिल्हा परिषद सदस्य navnath Sudam daund यांचे भाऊ आहेत. आणि या संदर्भात असं देखील बोललं जातंय की navnath daund यांच्या सांगण्यावरूनच कैलासला अमानुषपणे मारहाण करण्यात आली होती. त्यामुळे या दोन्ही भावांवर खून करण्याच्या प्रयत्नाखाली गुन्हा दाखल आता करण्यात आलाय. तर भांडण एका जुन्या वादातून झाल्याचं दिसून येतंय. तो वाद नेमका काय होता ते पुढे पाहूयात. navnath daund यांना kailas borade यांच्या शेतातून पाईपलाईन टाकायची होती, पण याला कैलास यांनी विरोध केला. त्यावरून बोराडे आणि दौड यांच्यामध्ये भांडणं झाली. तोच राग मनात धरून सोनू दौडनं नवनाथ दौडच्या सांगण्यावरून महाशिवरात्रीच्या दिवशी त्याला मारहाण केलं असं बोललं जातंय. आता सोनूला ताब्यात घेतल्यानंतर पोलीस नवनाथच्या शोधात होते. या दरम्यानच्या काळात नवनाथ यांनी एक व्हिडिओ सोशल मीडियावरती टाकला आहे. यात त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि महादेवाची शपथ घेऊन स्वतःची बाजू देखील मांडली आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार संबंधित व्यक्ती महिलांना त्रास देत होता.
त्यातून हे भांडण झालं. 23 तारखेपासून ते कुंभमेळा आणि इतर ठिकाणी देवदर्शनासाठी परिवारासोबत गेलेले होते. त्यामुळे ही घटना घडली, त्यात त्यांचा काहीही रोल नाहीये. घटना घडल्यानंतर रावसाहेब दानवे यांनी मारहाण झालेल्या तरुणाला आणि त्याच्या सोबत असणाऱ्या लोकांना नवनाथ याचं नाव घेण्याची सूचना केली आहे आणि त्यानुसार नवनाथ यांचा काहीही रोल नसताना त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलाय असं त्यांचं म्हणणं आहे. सोबतच मी भावाला असं करण्याची काहीही सूचना केली नसून त्याबाबत पोलिसांनी माझे सगळे कॉल रेकॉर्ड तपासावेत असं देखील ते म्हणाले आहेत. आणि हे सगळं laxman hake यांना गावात आणून जातीय रंग देण्याचं षडयंत्र असल्याचं देखील त्यांनी म्हटलंय. त्यांनी सांगितलंय की maratha समाजात जन्म झाला ही काही माझी चूक आहे का, असा प्रश्न त्यांनी उपस्थित करत maratha विरुद्ध OBC हा वाद आता beed नंतर भोकरदनमध्ये देखील पेटताना दिसतोय. आता laxman hake हे अनवा या गावात जाणार आहेत. सोबतच OBC समाजाचा मोर्चा देखील काढण्यात येणार असल्याचं दिसून येतंय. navnath daund हे manoj jarange यांचे समर्थक आहेत, त्यामुळे इथं laxman hake यांच्या येण्यानं जरांगे काय भूमिका घेतात हे पाहणं उत्सुकतेचं असणार आहे. लोकसभेला manoj jarange patil यांच्यामुळेच रावसाहेब दानवे यांचा पराभव झाला अशी सुद्धा चर्चा आहे. त्यामुळे भोकरदनमध्ये जातीय आणि राजकीय पातळीवरती हे प्रकरण चांगलंच पेटू शकतंय असं सध्या बोललं जातंय. त्यातल्या त्यात कालच संतोष दानवे यांनी पशुवैद्यकीय अधिकाऱ्याला धमकी दिल्याची कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झाली. त्यामुळे या दोन्ही प्रकरणात आता संतोष दानवे आणि रावसाहेब दानवे यांचं नाव पुढे येत आहे. आता या सगळ्या पार्श्वभूमीवर या घटनेकडे तुम्ही कोणत्या दृष्टिकोनातून पाहता ते आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.